Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मार्गशीर्ष पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही गुरुवारी म्हणजेच 4 डिसेंबरला आहे. या दिवशी annapurna jayanti देखील साजरी केली जाते. annapurna jayanti ही माता पार्वतीला समर्पित आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने देवी अन्नपूर्णाचे रूप हे धारण केले होते. या दिवशी शुद्ध मनाने देवी अन्नपूर्णाची पूजा, सेवा, आराधना केल्याने घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही आणि सुख समृद्धी राहते. कौटुंबिक सुख, आरोग्य, अन्न आणि संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरामध्ये कायम सुख समृद्धी राहते. तसेच या दिवशी दान केल्याने शुभ फळ देखील प्राप्त होतं. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक संतुलनही राहतं. खरं तर आपल्याला दररोज माता अन्नपूर्णाचं स्मरण हे केलं पाहिजे, कारण अन्नाशिवाय जीवन हे शक्य नाही. आता दररोज तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा सेवा करणं शक्य नसेल, पण आपल्याला आवर्जून अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी माता अन्नपूर्णाची सेवा आणि पूजाही करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्याला वर्षभर धनधान्याची कमतरताही भासत नाही. आपल्या vastushastra त या दिवशी करण्याकरता काही उपाय देखील सांगितले गेले आहेत. आणि म्हणूनच अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण पुढील 33 वर्ष आपल्याला धन, धान्य, संपत्ती, पैशाची कमतरता पडणार नाही. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा माता आणि श्री गुरुदेव दत्त यांचं स्मरण हे करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करायचे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आणि तसेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजाही करायची. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये ठेवायचे आणि त्यांच्यावर आपल्याला जलाभिषेक हा करायचा. 11 पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा की अगदी तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करत करत सुद्धा जलाभिषेक हा करू शकता.
जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्या, त्या तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला आपल्याला थोडंसं हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे. जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे ते म्हणजे तांदूळ. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. पण हे तांदळाचं अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा तसेच मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या 3 बोटाने आपल्याला तांदळाचं अर्चन करायचं. या मुद्रेला मृगी मुद्रा असं म्हटलं जातं. आता हे तांदळाचं अर्चन तुम्ही देवी अन्नपूर्णाच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत करू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही डोक्यावर केलं तरीही चालणार आहे. पायापासून मस्तकापर्यंत तांदूळ आपल्याला घेऊन जायचे आहेत आणि आपल्याला हे तांदूळ अर्पण करताना ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हे तांदळाचं अर्चन जे आहे ते आपल्याला कितपर्यंत करायचं, तर जिथपर्यंत हे तांदूळ जे ते अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला या तांदळाचं अर्चन हे करायचं. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा तांदळाचं अर्चन करणार आहेत तेव्हा आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हे तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचे, 3 पिवळी फुलं अर्पण करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आता ही जी अन्नपूर्णा मातेची सेवा आहे ती तुम्ही देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णेचा वास असतो. आता ही सेवा जर तुम्ही देवघरामध्ये बसून केली असेल तर तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर आपल्याला तामणासकट अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला उचलायचं आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन यायचं आहे. आता तामणासकट आपल्या अन्नपूर्णा देवीला आपल्याला आपल्या स्वयंपाकघराच्या ओट्यावर स्थापित करायचं आहे आणि तिच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग, एक हिरवी वेलची आणि 7 अखंड तांदळाचे दाणे सुद्धा टाकायचे आहेत. आता आपल्याला जो स्वयंपाकघराचा ओटा आहे त्याच्यावरची जी भिंत आहे तिथे सुद्धा एक स्वास्तिक काढायचं. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम तुपाने एक स्वास्तिक काढायचं, त्यावर आपल्याला हळदीने एक स्वास्तिक काढायचं आणि हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं. स्वास्तिक काढताना त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा असं हे स्वास्तिक आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढतो तर त्यामुळे आपल्या घरावर अन्नपूर्णा देवीसोबत माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धीची कधीही कमतरता भासत नाही. आता अन्नपूर्णा मातेला आपल्याला आवर्जून खिरीचा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे.
अशा रीतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा जी आहे ती अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी करायची आहे. आता जो अन्नपूर्णा मातेसमोर आपण दिवा प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं आहे जेणेकरून हा दिवा संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर प्रज्वलित राहील. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा आपल्याला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्या स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला तांदळातनं बाहेर काढायचं आहे. आता या तांदळावर आपण उच्च कोटीच्या सेवा केलेल्या आहेत, त्यामुळे हे तांदूळ जे आहेत ते अभिमंत्रित होतात. आता अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला पुन्हा आपल्याला थोड्याशा तांदळामध्ये वाटीमध्ये ठेवायचं आणि आपल्या देवघरामध्ये तिला पुन्हा स्थापित करून घ्यायची आहे. आता हे जे तांदूळ उरले त्याच्यातले काही तांदूळ जे ते आपल्याला आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत, कारण ते अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आहे. असे हे तांदूळ आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. केलेलं जे जेवण आहे ते कधीही वाया जात नाही, ते कोणालाही बाधतसुद्धा नाही. आता उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर अन्नपूर्णा माता ही प्रसन्न होत असते आणि जर आपल्यावर अन्नाची देवी प्रसन्न झाली तर आपल्याला कधी अन्न धान्य सुख समृद्धीची कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवीची ही सेवा अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी केल्याने आपल्या कुटुंबावर वर्षभर अन्नपूर्णा मातेची कृपा ही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.